परांडा भूम वाशी मतदारसंघातील प्रचाराला आता वेग आलेला आहे. त्या अनुषंगाने वैशाली मोटे यांनी प्रचाराची धुरा हातात घेतली. गावोगावी भेटीसाठी घेऊन छोट्या सभा घेऊन मतदारांना कशा प्रकारे मतदान करायचं, विकास कसा करायचा याबाबत जनजागृती केली. वैशाली मोटे हे गावोगावी खेड्यावस्ती जाऊन प्रचार करत आहेत. गाव भेटी घेतात. गावात गेल्यावर गावातील प्रत्येक महिला त्यांचे हळद कुंकू व आरती घेऊन त्यांचे आपल्या गावात स्वागत करतात. तरुण युवक फटाकडे उडवून घोषणा देतात. किती वेळ झाला तरी गावकरी त्यांची वाट पाहत असतात. राहुल मोटे ने केलेल्या कामाचे विकास हेच त्यांच्या विजयाची पावती आहे. महाविकास आघाडीचे सरकार आल्यास लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, त्याचे नाव महालक्ष्मी देण्यात येईल. दीड हजार पासून तीन हजार होईल. गावातील सर्व एकमुखाने भैया यांना निवडून देईल अशी घोषणा यावेळेस महिलांनी केली. यावेळेस महिलांनी रामकृष्ण हरी वाजवा तुतारी अशा घोषणा देखील दिल्या.
सर्व ग्रामस्थ बंधू भगिनींचं मी स्वागत करते. उशीर झालेला आहे तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी जमलात, तुमच्या सर्वांचा आभार मानते. विकास आघाडी सरकारच्या काळामध्ये आपण महालक्ष्मी योजना म्हणून आपण आणतोय आणि प्रत्येक महिलेला तीन हजार रुपये आपण आपल्या योजनेतून देतो. त्यामुळं ही लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, तर उलट त्याच्यामध्ये दीड हजार रुपये वाढवून तुम्हाला मिळणार आहे. पुढली नंबरला आहे, दोन मशीन आहेत त्याच्यामध्ये, एक उजव्या बाजूला मशीन आहे, एक डाव्या बाजूला मशीन आहे. डाव्या बाजूची मशीन जी आहे त्याच्यावर चार नंबरला आपलं बटन आहे. तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे. त्या चिन्हापुढचं बटन दाबून तुम्ही चांगल्यात चांगल्या मताने भैयांना निवडून द्या. ही पाच वर्ष ही ही आठ दिवस तुम्ही आमच्यासाठी द्या.
maharashtra T V twenty four साठी धानसिंग साळुंके, खर्डा.